साहित्यिक व सांस्कृतिक तसेच ऐतिहासिक वारसा लाभलेल्या अमरावती शहरामध्ये येताच शहराचे प्रवेशद्वार असलेल्या welcome पॉईंटवरून नागपूर, अकोला, औरंगाबाद, नाशिक, पुणे, मुंबई, भोपाळ, सुरत, इंदोरसह आदी शहरांकडे खाजगी बस तर शहरातील पंचवटी चौक, शेगाव नाका, नवाथे चौक, बडनेरा येथूनही शिक्षण व नोकरीनिमित्त महिलांना नियमित प्रवास करावा लागतो. मात्र तासनतास खाजगी बसची वाट पाहत असलेल्या महिलांसाठी या ठिकाणी एकाही स्वच्छतागृहाची सुविधा नाही, त्यामुळे त्यांची प्रचंड कुचंबना होते. नोकरीनिमित्त बाहेरगावी नियमित ये जा करणाऱ्या महिलांसह शहरामध्ये बाहेरगावावरून येणाऱ्या महिलांनीही संताप व्यक्त केला आहे. शहरात welcome point येथे महानगरपालिकेने काही वर्षापूर्वी फायबरचे एक स्वच्छतागृह ठेवले होते, मात्र ते सुद्धा सद्यस्थितीमध्ये कुलूप बंद आहे. एकीकडे अमरावती शहरामध्ये येणाऱ्यांना छान व सुंदर दिसेल असे I love अमरावतीचे सुशोभित असे लाखो रुपये खर्च करून बनविलेले फलक लावण्यात आले आहेत, मात्र दुसरीकडे महिला यांच्याकरिता मनपा प्रशासनाने शौचालयसुद्धा व्यवस्थित बनविले नाही. एकमेव शौचालय आहे ते सुद्धा कुलूपबंद अवस्थेत असून मनपा प्रशासन याकडे कधी लक्ष देईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अमरावतीमध्ये मनपामध्ये प्रशासन लागून जवळपास 9 महिन्यांचा कालावधी निघून गेला आहे, तर या 9 महिन्यांमध्ये अमरावती शहराची दुर्दशा झाल्याचे चित्र दिसत आहे. शहरामध्ये प्रसाधनगृहांची निर्मिती ही महापालिकेची जबाबदारी आहे. काही वर्षांपूर्वी शहरातील गर्दीच्या ठिकाणी बाजारपेठेमध्ये प्रसाधनगृहांची निर्मिती ही पालिकेची जबाबदारी होती, तर अमरावती शहरात प्रवेश केल्यानंतर welcome point येथे महिला व युवतींना शौचालयामध्ये जाण्यास जागाच नसल्याने महिला वर्ग नेमके जाणार तरी कुठे हा प्रश्न निर्माण होत आहे. याकडे महानगरपालिकेचे आयुक्त कधी लक्ष देतात आणि प्रशासन कधी जागे होते हे पाहणे गरजेचे ठरणार आहे. सुलभ इंटरनॅशनल प्रसाधनगृहांची निर्मितीचा कंत्राट हा महानगरपालिकेमध्ये कार्यरत असताना या ठिकाणी एखादे प्रसाधनगृह असावे, जेणेकरून प्रवाशांना तसेच खास करून महिलांची कुचंबना होणार नाही, याकडे महानगरपालिकेने लक्ष देणे गरजेचे आहे. शिवाय बाहेरगावावरून येणारे प्रवासी हे ताजेतवाने होऊन तेथून निघू शकतात असेही अनेक प्रवाशांचे मत आहे. Doctor Kushal Lote, Vidarbha news, Amravati.